अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील येवला नाका परिसरात मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा रस्त्यावरील खड्ड्याने जीव घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी रात्री सुमारे साडेदहा वाजेच्या सुमारास मोटारसायकल घसरल्याने मागून येणाऱ्या ट्रकने एका युवकाला चिरडले. यात युवकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. अनेकदा आंदोलन, निवेदने आणि लेखी मागण्या करूनही प्रशासनाने रस्त्यांची दुरुस्ती केली नाही असा नागरिकांचा आरोप आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळेच आज एका तरुणाचा बळी गेला असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी आज बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नगर मनमाड महामार्गावरील येवला नाका येथे रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी उपस्थित राहून रस्ता का दुरुस्त करण्यात आला नाही याचे उत्तर द्यावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. नागरिकांनी ठाम भूमिका घेतली आहे की जोपर्यंत प्रशासन उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही येथून हलणार नाही. या घटनेमुळे कोपरगाव शहरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
काल रात्री या ठिकाणी आदित्य देवकर म्हणून हा व्यक्ती इथं त्याचा ऍक्सिडेंट झाला, तो मृत्यू पडला इथं. अं, इथं जवळजवळ तो पंधरा ते वीस मिनिटं पडलेला होता. तो बिचारा कुणी पाहायला इथं सुद्धा नव्हतं आलं. आणि या पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि हे मंत्री इतके मस्त झालेले आहे ना, यांना लय मास चढलेला आहे. मी तर म्हणतो हे मंत्री रोडवर दिसले ना, याला गाडीतून ओढून मारल्याशिवाय राहणार नाही. हा, लय झालं या मंत्र्यांचं. हा, अहो हे अमित शहा येणार होते त्या टायमाला आम्हाला अटक केली, तो फाला पोलीस स्टेशनला नेलं. हा, आम्ही रस्त्यासाठीच भांडतो ना, रस्त्यासाठीच भांडत होतो आम्ही. हा, यांना काही समजत नाही का? हा, हे मंत्री पुणतांबा फाटा ते इथं संजीवनी कारखान्यावर इथे येणार होते काय उद्घाटनाला. अहो साधं पोलीस स्टेशनचं सुद्धा उद्घाटन करी नाही. हा, कोपरगाव नगरपालिकेचं उद्घाटन करीना, रस्त्याचं काम करीना. मग या मंत्र्यांचं चाललेलं काय आणि या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचं माझं एकच सांगणं आहे, जर तुम्ही या दोन दिवसाचा कार्यक्रम केला तर ठीक आहे, नाही तर दोन दिवसानंतर ना तुमच्या दालनात आहे ना हातोडा घातल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल नगर मनमाड हायवेवर कोपरगाव शहरात येणाऱ्या रस्त्यावर बजाजच्या शोरूमच्या समोर हा खड्डा एवढा मोठा खड्डा आहे, बऱ्याच वर्षापासून आहे. बऱ्याच समाजसेवकांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केलीत. आता दोन तीन दिवसापूर्वी याच खड्ड्यामध्ये आढाव वस्तीवरच्या दहा ते बारा लहान चिमुकल्यांनी मेणबत्त्या लावल्यात, प्रशासनाला जाग आणण्याचं काम केलं. पण आमचा जो एक कोपरगाव शहराचा तरुण आदित्य देवकर नावाचा, तो या ठिकाणाहून कोपरगावमध्ये जात असताना त्याच्या गाडीचा खड्ड्यात बॅलन्स गेला. बॅलन्स गेल्यानंतर मागून येणार ट्रक त्याच्या डोक्यावरून गेला.
अक्षरशः या ठिकाणी त्या ठिकाणी या प्रशासनानं, या शासनानं, हे टोल टोलचे अधिकारी असतील, पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, आपले नगरपालिका प्रशासन असेल, यांनी खऱ्या अर्थानं या आदित्य देवकरची काल हत्या केली असा आमचा आरोप आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या अधिकाऱ्यावर दाखल झाला पाहिजे. आम्ही एक ते दीड तासापासून या ठिकाणी आंदोलन करतोय. सगळ्या कोपरगाव शहराच्या वतीनं आम्ही सामाजिक सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलो. पीडब्ल्यूडीचं ऑफिस एवढं जवळ असताना, नगरपालिकेचं ऑफिस अर्धा किलोमीटरवर असताना, दोन किलोमीटरवर टोल नाक्याचे अधिकारी असताना एकही हरामखोर अधिकारी आम्हाला भेट देण्यासाठी आला नाही. जर तुमच्या घरातला तुमची बायको असेल, तुमची आई असेल, तुमचा मुलगा असेल, तुमची मुलगी असेल, या खड्ड्यात जर ती मृत्यू पडली असती, तिचा जर बळी गेला असता, लगेच मी तर म्हणतो अर्ध्या तासाच्या आत हे खड्डा दुरुस्त झाला असतं. मग आदित्य देवकर सारखे तरुण तुमच्या घरातले नाही का? ते माणसं नाही का? तुम्ही हरामखोरी बंद करा. तर या खड्ड्याच्या दुरुस्तीसाठी, डागडुजीसाठी आम्ही या ठिकाणी बसलो होतो, पण अजून कोणी अधिकारी आले नाही. पोलीस प्रशासनाच्या विनंतीला आम्ही अर्धा तास मान दिला. अर्धा तासाच्या आत खड्ड्याचे डागडुजी करण्यासाठी जर कोणी कर्मचारी आले नाही, कोणी अधिकारी आले नाही, तर आम्ही अर्धा तासाने पुन्हा या ठिकाणी आंदोलनाला बसणार आहेत. मग जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. लवकर डागडुजीकरण केलं तर शंभर टक्के आम्ही या ठिकाणी आंदोलन मागे घेऊ. पण जर हे खड्डा दुरुस्त झालं नाही, आमचं आंदोलन आता चालू होईल. या खड्ड्यात बसून आम्ही इथून हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने उडून दिलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं, मी सकाळी त्या शेख साहेब म्हणून कोण इथले रोडचे कामाचे, त्यांना विचारलं आता कोण मारायचे बाकी ठेवते. ते मी गाडी भरून पाठवतो. म्हणले लाईट कोणाच्या ताब्यात आहे? ते नगरपालिका नगरपालिकात फोन लावला, ते म्हणजे परवा आम्ही सगळे लाईट बसवणार आहे. जर हे जर असं जर काम चाललं, माणसा जीव जात असेल तर ते काय आता जमणार नाही. काय विषय आणि आता यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे. प्रत्येक वेळेस उपोषण केलं, आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते हो इथं माती.
हा नाही नाही आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकोण मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे नो यो टाइम हा हलणार नाही तोपर्यंत हलणार नाही.
नाही नाही येऊ डांबरी रस्ता करणार, तसं आम्ही इथून हलणार नाही. बरोबर ना?
बरोबर.
पंधरा मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
अशी किती माणसं मरून राहिली बाबा, किती माळ घ्यायची?
अजून किती बळी घ्यायची यांना अशी?
हा.
आमची एकच मागणी आहे, या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यावर, या टोल अधिकाऱ्यावर आणि सीओवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आतापर्यंत अनेक निवेदनं दिले. या रोडच्या ठेकेदारावर, तो कोणता तो जो आहे तो रुपनर, त्याचा मॅनेजर तो यादव, तो पीडब्ल्यूडीचा तो अभियंता आणि तो सीओ साहेब, या तिघा चौघावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची सगळ्यात प्रमुख मागणी राहणार आहे. तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतले जाणार नाही याची यांनी प्रशासनाने नोंद घ्यावी आणि अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. तहसीलदार साहेबाला फोन केला असताना सुद्धा तहसीलदार साहेब कलेक्टर ऑफिसला कळवलं तरी त्यांची अजून प्रतिक्रिया अजून उपटलेली नाही. म्हणजे अजून हे किती बळी घेणार असं आहे. उद्या असं नको व्हायला का आम्हाला तहसीलदारांना सुद्धा प्रतिवादी करायला याच्यामध्ये आमची अशी मागणी राहील का या सगळ्या अधिकारावर, या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर हे गुन्हे दाखल झालेच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल आमचे मित्र आदित्य देवकर रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान अ, येत असताना या खड्ड्यामध्ये त्यांचा तोल गेल्याने, खड्डं एवढं मोठं आहे त्याच्या लक्षात आलं नाही पाणी असल्यामुळं, आणि तो त्या खड्ड्यामध्ये त्याचा तोल गेला आणि मागून येणाऱ्या गाडीवरून त्याच्या डोक्यावरून चाक गेलं, त्याचा जागीच मृत्यू झाला. हे खड्डं हे वारंवार होत असतं. हे तात्पुरती डागडुजी करता दोन पाऊस झाले का ते खड्डं परत जैसे ते होतं. पुढं साई सिटीच्या कोपऱ्यावर गेल्यावरती डिवायडरपाशी एवढं मोठं खड्डं आहे. साई सिटीकडे टर्न मारताना मारणाऱ्या छोट्या छोट्या बाईकवाल्यांना कळत नाही. त्या परवा दिवशी दोन एक नवरा बायको त्या खड्ड्यामध्ये पडले, त्या एका म- महिलेचा हात मोडला. हे वारंवार असे प्रकार अ, बळी गेल्यानंतरच अ, शासनाला जाग येणार आहे का? शासनाने त्वरित हा रस्ता नीट करावा आणि नागरिकांच्या जीवाशी खेळू नये अशी आमची विनंती.